नमस्कार, बाळूमामाचे दर्शन या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व भक्तांचं स्वागत आहे. भक्तांनो, मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून अपमानाने कधी खचायचं नाही, तर अपमानाबद्दल, अपमानाची सहनशक्ती काय आहे याबद्दल मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला संदेश देणार आहे, बाळूमामांचा संदेश देणार आहे भक्तांनो. ठीक आहे. तर मानवाच्या आयुष्यात अपमान, दुर्लक्ष, अन्याय, टीका हे प्रसंग येणं अटळ आहेत. समाजात वावरताना भक्तांनो प्रत्येकाला कधी ना कधी अपमानाचा सामना करावा लागतो. कधी काही शब्द, काही वागणूक, काही घटना मनाला खोल जखम देतात. अशावेळी माणूस खचतो, निराश होतो, रागावतो आणि स्वतःलाच दोष देत बसतो भक्तांनो. पण बाळूमामा आपल्या भक्तांना नेहमी सांगतात, माझ्या मुला, अपमानाने कधी खचायचं नसतं. आपलं काम, आपली श्रद्धा आणि आपली चांगली कामं, आपले चांगले कर्म यांना धरून चालायचं असतं भक्ता. हा संदेश केवळ शब्दाचा नाही भक्तांनो, तर आयुष्य जगण्याची दिशा देणारा आहे. या लेखात आपण बाळूमामांच्या विचारातून, बाळूमामांच्या संदेशातून अपमानावर मात कशी करावी, कर्मावर विश्वास कसा ठेवावा आणि अंतःकरण शांत कसं ठेवावं याचा सविस्तरपणे अर्थ जाणून घेणार आहे भक्तांनो. त्यामुळे भक्तांनो तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, स्किप करायचा नाही, लक्षात ठेवा. भक्तांनो, तुम्ही नवीन आजच्या या चॅनलवरती तर चॅनलला लाईक करा, कमेंटमध्ये बाळूमामाच्या नावाचा जयघोष करायला विसरू नका आणि चॅनलवरती नवीन आचला तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबा भक्तांनो. ठीक आहे. तर अपमान म्हणजे काय? अपमान म्हणजे दुसऱ्याने आपली किंमत कमी लेखणं. तो शब्दाने होऊ शकतो, वागणुकीने होऊ शकतो किंवा दुर्लक्षातूनही होऊ शकतो. बाळूमामा म्हणायचे, अरे माझ्या मुला, हा अपमान हा बाहेरून येतो, पण वेदना आतून होतात, आपल्या मनातून होतात. म्हणजेच आपली प्रतिक्रिया ठरवते, की अपमान आपल्याला किती दुखवणारा आहे. अपमानाचे भक्तांनो प्रकार आहेत, आपल्या मामांनी सांगितलेले आहेत. शब्दांचा अपमान, कडू बोल टोमणे, वागणुकीचा अपमान, दुर्लक्ष, तुच्छता, अन्यायकारक वागणूक भक्तांनो, मेहनतीचं श्रेय मिळणं, या सगळ्या गोष्टी मनावर परिणाम करतात. पण बाळूमामांचा मार्ग वेगळाच आहे. तर अपमानाने खचू नका. बाळूमामांचा दृष्टिकोन काय सांगतो भक्तांनो, बाळूमामा काय म्हणतात, बाळूमामांच्या विचारानुसार आपल्याला वागायचं आहे भक्तांनो. तर बाळूमामा कायम आपल्या भक्तांना सांगत असतात, अरे माझ्या मुला, जगात जो माणूस सरळ चालतो त्याला जास्त टोचणारे दगड लागतात. याचा अर्थ असा की चांगला करणाऱ्या माणसालाच टीका, अपमान सहन करावा लागतो.
ते पुढे म्हणायचे, आपले श्री ब्रह्मांडनायक बाळूमामा पुढे म्हणायचे, अपमान हा तुमच्या मूल्यांचा पुरावा आहे. तुम्ही बरोबर आहात म्हणूनच लोक अस्वस्थ होतात. अपमान सहन करणं ही कमजोरी नाही, ती शक्ती आहे. जो माणूस अपमान सहन करूनही आपलं चांगलं कर्म सोडत नाही तोच खरा बलवान असतो, लक्षात ठेवा. तर आपल्या कर्मावर विश्वास आपणच ठेवायचा आहे भक्तांनो. बाळूमामांचा मुख्य संदेश काय आहे? बाळूमामांचा मुख्य संदेश, आपल्या कर्म करा, फळ देवावर सोडा भक्तांनो. तुम्ही तुमचं काम करा, तुमच्या त्या कामाचं फळ तुम्ही देवावर सोपवा भक्तांनो. देव आपाप तुम्हाला तुमच्या कामाचं फळ देत असतो. अपमान झाल्यावर अनेकदा मन म्हणतं, मी का चांगलं करावं, पण बाळूमामा याला ठाम विरोध करतात भक्तांनो. बाळूमामा याला ठाम विरोध करतात. चांगली कर्म म्हणजे प्रामाणिकपणा, कष्ट, दयाळूपणा, सत्य बोलणे, दुसऱ्याच्या दुःखात मदत करणे. बाळूमामा म्हणायचे, तुझं कर्म तुझी ओळखपत्र आहे. लोक काय बोलतात याने नाही, तर तू काय करतोस याने तू ओळखला जातोस भक्तांनो. तर अपमान आणि अहंकार. अपमान आपल्याला का दुखवतो? कारण आपला अहंकार दुखावतो. बाळूमामा यावर अतिशय साधं आणि सुंदर उत्तर देतात भक्तांनो. बाळूमामा म्हणतात, अरे माझ्या मुला, अहंकार कमी केला तर अपमान आपोआप लहान होतो. म्हणून अहंकार कमी करण्याचे मार्ग मामांनी आपल्याला सांगितलेले आहेत, लक्षात ठेवा. स्वतःला मोठं समजणं टाळा. प्रत्येकाकडून काहीतरी शिकण्याची तयारी ठेवा. चुका मान्य करायला शिका भक्तांनो. बंधू आणि भगिनींनो, यशाचं श्रेय देवाला आणि कर्माला द्या भक्तांनो. संयम ही खरी ताकद आहे. अपमानाच्या वेळी शांत राहणं फार कठीण असतं, पण बाळूमामा सांगायचे, अरे माझ्या बाळा, संयम हा तलवारीपेक्षा धारदार असतो, लक्षात ठेव. संयमाचे फायदे आपल्या मामांनी काय सांगितलेले आहेत? चुकीचा निर्णय होत नाही, नाते संबंध वाचतात, मन शांत राहतं, आत्मविश्वास वाढतो. जो माणूस संयम ठेवतो तोच माणूस पुढे होतो जातो, लक्षात ठेवा. अपमानातून शिकवण्याची कला बाळूमामांनी आपल्याला, बाळूमामांच्या मते बाळूमामांनी आपल्याला आपल्या त्यांच्या भक्तासमोरच मांडलेले आहेत. तर बाळूमामा सांगतात, अरे माझ्या मुला, प्रत्येक अपमानात एक धडा लपलेला असतो. स्वतःला विचारा, यातून मला काय शिकता येईल, यातून मला काय शिकता येईल, मी कुठे सुधारणा करू शकतो, माझी प्रतिक्रिया योग्य होती का? अपमान हा शिक्षक आहे भक्तांनो.
बाळूमामा म्हणतात, अपमान हा शिक्षक आहे, तो रागाने नव्हे तर समजुतीने ऐकला तर तो आयुष्य बदलतो. भक्तांनो, हीच आपल्याला बाळूमामांनी सांगितलेली अपमानातून शिकण्याची कला आहे भक्तांनो. ठीक आहे, तर या विचारानुसार आपल्याला चालायचं आहे. देवावर श्रद्धा भक्तांनो, बाळूमामांचा संदेश भक्तीशिवाय अपूर्ण आहे. ते म्हणायचे, अरे माझ्या मुला, देव बघत आहे, वेळ घेतो पण न्याय 100% करतो, लक्षात ठेवा. ठीक आहे, तर अपमान सहन करताना भक्तांनो देवावर तुम्हाला विश्वास ठेवायचा आहे. प्रार्थना करा, मनातील राग देवासमोर ठेवा. देवावर सोपवले की मन हलकं होतं भक्तांनो. त्यामुळे तुम्हाला जे काही तुमचे प्रॉब्लेम्स असतील, तुमच्या समस्या असतील भक्तांनो, तर आपल्या सद्गुरू संत बाळूमामावरती सोपवा. मामांचं नामस्मरण तुम्हाला मनापासून करायचं आहे भक्तांनो. मामांचा जो जप आहे ओम बाळूमामा नमः, तुम्हाला 108 वेळा करायचा आहे, लक्षात ठेवा. सगळं काही तुम्ही फक्त आपल्या मामांवरती, आपल्या भगवानावरती लक्ष ठेवा, विश्वास ठेवा त्यांच्यावरती, तुमचं सर्व ठीक होईल. तर समाज काय म्हणतो यापेक्षा अंतःकरण काय म्हणतं, बाळूमामा नेहमी सांगायचे या विषयाबद्दल. लोकांचा आवाज मोठा असतो, अरे माझ्या बाळा, लोकांचा आवाज मोठा असतो पण अंतःकरणाचा आवाज खरा असतो भक्तांनो. जर तुमचं अंतःकरण सांगत असेल की तुम्ही बरोबर आहात तर अपमान तुम्हाला थांबवू शकत नाही भक्तांनो. तर अपमानाला उत्तर भक्तांनो, अपमानाला उत्तर आणि यश, अपमानाला कसं उत्तर द्यायचं आणि आपण यश कशा पद्धतीने प्राप्त करून घ्यायचं याबद्दल सर्वात मोठं उत्तर आपल्याला बाळूमामांनी सांगितलेलं आहे, लक्षात ठेवा. तर बाळूमामा म्हणायचे, अरे माझ्या बाळा, अपमानाचं उत्तर शब्दांनी देऊ नकोस, कामाने दे, लक्षात ठेव. तुझे कर्म बघत असतं पुढचा अपमान, लक्षात ठेवा. तर भक्तांनो, अपमान आयुष्यात येणारच. बाळूमामा म्हणायचे, अरे माझ्या मुला, अपमान आयुष्यात येणारच, पण त्याने खचायचं नाही. आपली चांगली कर्म, आपली श्रद्धा आणि आपली माणुसकी सोडायची नाही. बाळूमामांचा हा संदेश आजही तितकाच खरा आहे. तुझ्या वाटेवर काटे असतील पण चालणं थांबू नकोस, देव तुझ्या पावलांची मोजदाद करत आहे. बाळूमामा नेहमी उदाहरण देत सांगायचे भक्तांनो, अरे माझ्या मुला, जगात जेवढे मोठे संत, महापुरुष, कृतज्ञवान. बाळूमामा नेहमी सांगायचे, उदाहरण देत सांगायचे भक्तांनो, अरे माझ्या मुला, जेवढे मोठे संत, महापुरुष, कृतज्ञवान लोक आहेत त्यांना सुरुवातीला प्रचंड अपमान सहन करावा लागतो, लक्षात ठेवा भक्तांनो. मामा म्हणायचे, अरे माझ्या मुला, ज्याचं नशीब मोठं असतं त्याची परीक्षा पण मोठी असते.
संत तुकाराम महाराज म्हणायचे, संत ज्ञानेश्वर महाराज म्हणायचे, संत नामदेव महाराज म्हणायचे. भक्तांनो, यांच्यावर समाजाने टीका केली. भक्तांनो, या सर्व संतांवरती समाजाने टीका केली, अपमान केला. त्यांनी चांगलं कर्म केले, नामस्मरण आणि सेवा सोडली नाही. आज त्यांची नावं श्रद्धेने घेतली जातात. भक्तांनो, अपमान आणि अंतर्गत संघर्ष, अपमान आणि अंतर्गत संघर्ष, अंतर्गत मन. अपमान बाहेरून झालेला दिसतो, पण खरी लढाई आतमध्ये असते. मन सतत प्रश्न विचारत राहतं. भक्तांनो, मन सारखं प्रश्न विचारत राहतं, मी चुकीचा आहे का? लोक माझ्याबद्दल असं का बोलतात? मी चांगलं करूनही मला त्रास का देतात? बाळूमामा या विषयावर, या गोष्टीवर आपल्या भक्तांना सांगायचे, संदेश द्यायचे. अरे माझ्या बाळा, मनाला समजावलं नाही तर अपमान विष बनतो. त्यासाठी उपाय मामांनी आपल्याला दिलेले आहेत. त्यासाठी उपाय मामांनी आपल्याला दिलेले आहेत भक्तांनो. त्यासाठी मामांनी आपल्याला उपाय सांगितलेले आहेत भक्तांनो. स्वतःशी प्रामाणिक संवाद करा, मनातले विचार लिहून काढा भक्तांनो. देवासमोर मन मोकळं करा, चांगले कर्म सोडू नका. अपमान झाल्यावर काही लोक चांगलं वागणं सोडतात, पण बाळूमामा याला सर्वात मोठी चूक म्हणायचे, लक्षात ठेवा. श्री सद्गुरू ब्रह्मांडनायक बाळूमामा म्हणायचे, अरे माझ्या बाळा, अपमानामुळे जर तू चांगलं कर्म सोडलंस, अपमानामुळे जर तू चांगलं कर्म सोडलंस तर अपमान करणारा जिंकला, लक्षात ठेव. म्हणून अपमान झाला तरी प्रामाणिक राहा. लोक वाईट असले तरी तू चांगला राहा. तुझ्या वागणुकीतच तुझी ओळख ठरू शकते. मौनाची ताकद भक्तांनो, मौनाची ताकद काय आहे? प्रत्येक अपमानाला उत्तर देणं गरजेचं नाही. बाळूमामा म्हणायचे, मौन हे अनेक वेळा सर्वोत्तम उत्तर असतं. मौनाचे फायदे काय मामांनी सांगितलेले आहेत, लक्षात ठेवा. शब्दांची आग टळते, परिस्थिती शांत होते, शत्रू स्वतः उघडा पडतो. जेव्हा वेळ येते तेव्हा सत्य आपोआप समोर येतं भक्तांनो. वेळ ही सर्वात मोठी न्यायाधीश आहे, लक्षात ठेवा. बाळूमामा वेळेवर खूप विश्वास ठेवायचे भक्तांनो. बाळूमामा श्री सद्गुरू संत ब्रह्मांड नायक, जगाचा राजा, जगाचा मालक, वेळेवर खूप विश्वास ठेवायचे, लक्षात ठेवा. बाळूमामा म्हणायचे, अरे माझ्या मुला, आज अपमान आहे, उद्या मान आहे, फक्त वेळ बदलते, लक्षात ठेव. वेळेवर विश्वास ठेवण्यासाठी भक्तांनो घाई करू नका, चुकीच्या मार्गाने उत्तर देऊ नका, संयम ठेवा. वेळ प्रत्येकाला त्याचं स्थान दाखवते. म्हणून अपमान आणि आत्मविश्वास भक्तांनो आपल्यावर असला पाहिजे, स्वतःवरती असला पाहिजे.
अपमानामुळे आत्मविश्वास ढासळतो, पण बाळूमामा या गोष्टीबद्दल, या विचाराबद्दल, या चांगल्या महत्त्वपूर्ण संदेशाबद्दल सांगायचे आपल्या भक्तांना, अरे मुला, आत्मविश्वास हा बाहेरून मिळत नाही, तो आतून जागवावा लागतो. आत्मविश्वास वाढवण्यासाठी रोज स्वतःला सकारात्मक शब्द बोलायचे आहेत. एका लहानशा लहान गोष्टीवरती तुम्हाला भांडायचं नाही. कोणत्याही गोष्टीवरती तुम्ही नकारात्मक विचार घ्यायचे नाहीत मनात, लक्षात ठेवा. लहान यश साजरी करा. रोज स्वतःला नकारात्मक शब्द बोला, सकारात्मक शब्द बोला. सॉरी, आत्मविश्वास वाढवण्यासाठी भक्तांनो रोज स्वतःला सकारात्मक शब्द बोला, लहान यश साजरी करा. स्वतःला स्वतःच्या क्षमतेवर विश्वास ठेवावा लागेल. कर्माचं फळ आणि अटळ या गोष्टीबद्दल बाळूमामांचं मत काय होतं? बाळूमामांचा ठाम विश्वास होता की कर्माचं फळ कुणीही चुकवू शकत नाही. बाळूमामा म्हणायचे, वाईटाचं फळ वाईटच, चांगल्याचं फळ चांगलंच. म्हणून अपमान करणाऱ्याचा विचार न करता आपलं कर्म शुद्ध ठेवा. आपलं कर्म शुद्ध ठेवा, मन स्वच्छ ठेवा, देवावर सोपवा. जे काय असेल ते देवावर सोपवा भक्तांनो. अपमान सहन करणं म्हणजे दुर्बलता नाही भक्तांनो. समाजात अनेकदा असं समजलं जातं की जो सहन करतो तो कमकुवत असतो, पण बाळूमामा उलट सांगायचे भक्तांनो. बाळूमामा उलट सांगायचे, जो माणूस रागावर नियंत्रण ठेवतो, सुडाचा विचार करत नाही, संयम राखतो, तोच खरा शक्तिमान आहे, असे बाळूमामा म्हणायचे. भक्ती आणि सेवा, बाळूमामांचे विचार काय होते? अपमानाच्या काळात भक्ती आणि सेवा माणसाला वाचवतात. त्यामुळे तुम्ही संकटात आचीला तर तुम्हाला भक्ती आणि सेवा तुमची मदत करेल, लक्षात ठेवा. तुम्ही म्हणून मी सांगत असतो सतत माझ्या बाळूमामाच्या प्रिय भक्तांनो, माझ्या मित्रांनो, तुम्हाला सतत सांगतो, तुम्ही भक्ती करा मनापासून. मामांचे नामस्मरण सतत तुमच्या तोंडामध्ये आलं पाहिजे, ठीक आहे, तरच तुम्हाला भक्ती आणि सेवा तुम्हाला वाचवेल, लक्षात ठेवा तुमच्या संकटाच्या काळामध्ये. बाळूमामा म्हणायचे, अरे माझ्या मुला, देवाचं नाव आणि माणसाची सेवा हे दोन आधार काहीही कधीही सोडू नका, लक्षात ठेवा. काहीही करून सोडू नका. सेवा केल्याने मन प्रसन्न राहतं, अहंकार कमी होतो, दुःख हलकं होतं भक्तांनो. अपमान हा आयुष्याचा एक टप्पा आहे, शेवट नाही भक्तांनो. बाळूमामांचा संदेश स्पष्ट आहे, अपमानाने खचायचं नाही, चांगलं कर्म सोडायचं नाही आणि देवावर विश्वास ठेवायचा आहे भक्तांनो. तू सरळ चालत राहा, वळणावर देव उभा असतो, लक्षात ठेव.
अपमान अनेकदा आपल्या जवळच्या माणसाकडूनच होत असतो, लक्षात ठेवा. त्यामुळे काही गोष्टी आपण डोक्याच्या वरती सोडून द्यायच्या असतात, मनाला लावून घ्यायच्या नाहीत, कारण आपली माणसं कधी पण आपलीच असतात, लक्षात ठेवा भक्तांनो. लगेच नातं तोडायचं नाही या गोष्टीवरून, शांतपणे संवाद करायचा त्यांच्याशी. तुम्हाला शांतपणे गोड शब्दाने, तुम्हाला प्रेमाने त्यांच्याशी संवाद शब्दाने बोलायचं आहे, लक्षात ठेवा. गरज असेल तर अंतर ठेवा, गरज असेल तर अंतर ठेवायचं आहे, नाही तर अंतर ठेवू नका आपल्या माणसाशी. पण द्वेष त्यांच्यावर कधीच ठेवायचा नाही, कारण ती शेवटी आपली असतात. आपलं ते आपलंच असतं भक्तांनो. अपमान सहन करायला शिका, असे आपले बाळूमामा सांगायचे. सूड दोन माणसांना जाळतो, सूड त्या दोन माणसांना जाळतो, ज्याच्यावर घेतला जातो तो आणि जो घेतो तो, लक्षात ठेवा. सूड टाळण्यासाठी स्वतःला आठवण करून द्या की तुम्ही कोण आहे, तुम्ही कोण आहात, तुम्ही काय करता आहात. क्षणिक रागावर निर्णय घेऊ नका. कर्म आणि देवावर सगळं सोपवा भक्तांना. बाळूमामा अपमानाकडे वेगळ्या नजरेने पाहायचे. अपमान हा इंधन आहे, अपमान हा इंधन आहे. योग्य वापर केला तर तो यश सुद्धा आहे, लक्षात. या वापराने, या अपमानाच्या वापराने सुद्धा आपल्याला यश, आपण सक्सेस होऊ शकतो भक्तांनो. कारण अपमानाला जेवढं तुम्ही वाईट समजता तेवढा तो चांगला सुद्धा आहे. आपल्या बाळूमामांचे विचार आहेत, लक्षात ठेवा. या विचारावरती आपल्याला सर्वांना, आपल्याला सर्व भाविक भक्तांना, बाळूमामांच्या प्रिय भक्तांना मला सांगायचं आहे, माझ्या मित्रांना पण सांगायचं आहे की अपमान हे आपलं यश आहे, लक्षात ठेवा. स्वतःला सिद्ध करण्यासाठी भक्तांनो, स्वतःला सिद्ध करण्यासाठी, कौशल्य वाढवण्यासाठी, आळस झटकवण्यासाठी अपमानाची गरज आहे आपल्याला. अपमान जेवढा चांगला आहे तेवढाच अपमान वाईट सुद्धा आहे, लक्षात ठेवा. स्वतःची किंमत आपल्याला स्वतःच ठरवावी लागेल. लोक तुमच्याबद्दल काय बोलतात यावर तुमची किंमत ठरत नाही. लोक तुमच्या पाठीमागे काही पण बोलू द्या, चर्चा ही आपली होऊ द्या, लक्षात ठेवा. जो आपली चर्चा करतो समजायचं आपण त्याच्या पुढं चाललेलो आहे, लक्षात ठेवा. बाळूमामा म्हणायचे, अरे माझ्या मुला, हिरा बाजारात कितीही पडला तरी तो हिराच असतो. म्हणून स्वतःला कमी कधीच लेखू नका, स्वतःला कधी कमी लेखू नका भक्तांनो. तुमच्या कष्टाचा सन्मान तुम्हालाच करायचा आहे. आत्मसन्मान जपा. शांत मन अपमानाला सहज वाचवू शकतं, पचवू शकतं, लक्षात ठेवा. शांततेसाठी नियम भक्तांनो, प्रार्थना. शांततेसाठी, तुम्हाला शांत राहण्यासाठी तुम्हाला कायम नियमित प्रार्थना करावी लागेल आपल्याला देवाची, आपल्या श्री सद्गुरू संत बाळूमामाची तुम्हाला प्रार्थना करावी लागेल.
ध्यान, नामस्मरण, निसर्गात वेळ घालवा. शांत मनाला अपमान चिकटत नाही. शांत मनाला अपमान चिकटत नाही. अपमानानंतर घेतलेले निर्णय सगळे आयुष्य बदलून टाकतात, आपलं जीवन बदलतात. बाळूमामा नेहमी सांगायचे, अरे माझ्या मुला, लगेच प्रतिक्रिया देऊ नकोस. लगेच तुला प्रत्येक प्रश्नाचं तुला तुझ्या विरोधकाला उत्तर द्यायची काय गरज नाही. एक रात्र शांत झोप, संयम राहा, अनुभवी माणसाला सल्ला घ्या, अनुभवी माणसाकडून सल्ला घ्या. लगेच उत्तर देणं चुकीचं आहे. ठीक आहे, तर बाळूमामाच्या नावानं चांग बरं कमेंटमध्ये तुम्ही कळवा भक्तांनो. ठीक आहे, तर भक्तांनो, तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल, चांगला वाटला असेल, महत्त्वपूर्ण वाटला असेल तर भक्तांनो चॅनलला लाईक करा, व्हिडिओमध्ये कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा. जर तुम्ही नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करून बेलाईकचं बटन दाबा. भक्तांनो, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मी मनापासून आभारी मानतो. बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं, मुळे महाराजांच्या नावानं चांग भलं.